मनगट दुखतायत, खांदे जखडले आहेत, कमरेमध्ये वेदना आहेत, पाठ दुखते आहे, गुडघ्याला सूज आली आहे, उठताना, बसताना, चालताना गुडघे त्रास देत आहेत. ज्यावेळी तुम्ही डॉक्टरकडे जाता ना त्यावेळी डॉक्टर तुम्हाला सांगतो की तुमचा वात वाढलेला आहे. मग वात कशामुळे वाढतो, त्यावर नेमके उपाय काय असतात, या संदर्भात तुम्हाला डॉक्टर माहिती देत नाही, त्याची तो औषधे देतो आणि मोकळा होतो. पण आज आपण हा वात नेमका कशामुळे वाढतो, वाढल्यानंतर शरीरात त्याची काय लक्षणे दिसतात आणि यावर सर्व सर्वोत्कृष्ट म्हणावीत अशी पाच आयुर्वेदिक उपाय काय आहेत या संदर्भामध्ये आज आपण सविस्तर आणि सखोल अशी वैज्ञानिक माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. वात वात पित्त आणि कफ हे तीन दोष दोष या अर्थानं आयुर्वेद शास्त्रामध्ये नाही आहे. तर या वात पित्त कफाचं संतुलन शरीरामध्ये असेल तर तुम्ही निरोगी आहात आणि यामध्ये कुठेतरी असंतुलन झालं म्हणजे वात कुपित झाला अथवा कफ प्रकुपित झाला तर तुम्हाला व्याधी होत असतात. म्हणून हा दोष या अर्थानं वात हा नाही आहे. चरकाचार्य या वाताचं वर्णन करताना सांगतात, वात म्हणजे तुमचं आयुष्य असतं, वात म्हणजे तुमचं बळ आहे आणि तुमचा जीव किंवा जो प्राण आहे ना तो म्हणजे वात असतो, वायू असतो. हा वायू पाच प्रकारचा असतो. पाच प्रकारामध्ये पहिला प्रकार असतो तो म्हणजे पहिला प्राणवायू, दुसरा उदान वायू, तिसरा समान वायू, चौथा व्यान वायू आणि पाचवा अपान वायू. या स्थानानुसार जर त्यामध्ये असंतुलन झालं तर स्थानानुसार शरीरामध्ये ज्या स्थानाचा वात बिघडलाय अथवा असंतुलित झालाय तिथे तुम्हाला शरीरामध्ये लक्षणं दिसायला लागतात. बरं, हा वात वाढतो मग पण तो नेमका वाढतो कशामुळं? तर तो वाढतो तो वाताच्या गुणामुळे. म्हणजे एकतर तुम्ही त्या वाताच्या गुणाचा आहार सेवन करताय किंवा वाता म्हणजे वात ज्या वातावरणात वाढलेला आहे त्या वातावरणात राहताय. म्हणजे पहिलं म्हणजे वृक्ष, शीत आणि लघु. वृक्ष म्हणजे कोरडं वातावरणामध्ये राहत असाव्यात किंवा कोरडं आहार तुमचा कोरडा आहे, थंड वातावरणामध्ये असाल तुम्ही किंवा थंड खाताय, यामुळे वात वाढतो. लघु अन्नाचं सेवन केलं, लघु म्हणजे काय, पचायला हलकं. जर सारखं वर्षानुवर्ष तुम्ही लघु म्हणजे पचायला हलकं अन्न म्हणजे भाजलेले धान्य असतील किंवा मुरमुरे असतील, लाह्या असतील, असं जे अन्न असतं त्याला हलकं अन्न म्हणतो, पचायला कमी वेळ लागतो.
यामुळं वात वाढतो. आणि अतिजागरण ज्याचं असतं ना त्यांचा वात वाढत असतो. जर पंचकर्म करताय तुम्ही आणि चुकीच्या पद्धतीनं रक्तमोक्षण झालंय किंवा दोषाचं दोष बाहेर काढून टाकले चुकीच्या पद्धतीनं आणि त्यामध्ये असंतुलन जर झालं तर वात वाढू शकतो. उपवास आहे, जास्त उपवास ठेवण्याची बऱ्याच जणांना सवय असते, उपाशी राहतात खूप, त्यानं वात वाढतो. कुणाला म्हणजे जास्तीचं चालण्याची दिवसभर चालत असतं किंवा काही जास्तीचं पोहतात किंवा जास्तीचा व्यायाम करतात त्यांना वात वाढतो. आणि धातूचा संक्षय म्हणजे कसं आहे, हाडाची ठिसूळता म्हणजे धातू म्हणजे अस्थि धातूचा क्षय होणे, म्हणजे हे सात धातू आहेत शरीरामध्ये आणि या सात धातूपैकी जर याचा क्षय होत असेल धातूंचा तर तुमचा वात वाढतो बरं का. म्हणजे मांसाचं जे बळ आहे ते कमी होणं म्हणजे माणूस क्रश होणं, वाळून जाणं तब्येतीमध्ये, पुन्हा हाडाच म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा हे सात धातू आहेत. यामध्ये कोणत्याही धातूचा क्षय जर झाला तर तुमच्या शरीरामध्ये वात हा वाढत असतो. आणि शोक, चिंता, ज्याला जे लोक शोक करतात ना आणि जे सतत चिंताक्रांत असतात त्यांचा सुद्धा वात वाढतो. आणि रोगांमुळे काहींना जुनाट आजार असतात आणि त्या रोगामुळे त्यांचं शरीर क्रश होतं, म्हणजे क्रश होतं म्हणजे वाळून जातात, त्यांना सुद्धा वात हा वाढत असतो, त्या शरीरामध्ये वात वाढतो. दुःख शय्या किंवा आसन, दुःख शय्या आसन म्हणजे काय, रात्रभर कधी कधी डॉक्टरकडे आल्यानंतर तुम्ही सांगता किंवा कोणाला तुम्ही बोलता ना असं की रात्री जरा अवघडून झोपलो आणि माझी मान अवघडली किंवा कमरेत टिचरं भरलं किंवा एखाद्या प्रवासात आहेत, बसायला जागा मिळाली नाही, दोन तीन तासाचा प्रवास आहे, प्रवास केलाय, मग तुम्ही अवघडून गेलात, म्हणजे झोपण्याचं अंथरूण चुकीच्या पद्धतीने झोपणं किंवा चुकीच्या पद्धतीने बसणं यामुळं सुद्धा तुमच्या शरीरामध्ये वात वाढतो. आणि वात हा तुम्हाला राग येत असेल ना, क्रोध, तुम्हाला राग आला तर वात वाढतो. दिवसा झोपत असाल राग वाढतो, म्हणजे हा वात वाढतो. आणि तुम्ही भीती वाटत असेल ना तुम्हाला तरी वात हा वाढत असतो. वेग संधारणात म्हणजे वा हा वात तुम्हाला बऱ्याच जणाला सवय असते. इकडं बघा, शिंक आली शिंकायला पाहिजे, जांभई आली जांभई द्या, खोकला आलाय खोकला येऊ द्या.
लघवीला जायचंय, लघवी आली आहे, काउंटरवर आहे, गल्ल्यावर आहे, उठता येत नाही, असे बऱ्याच लोकांना घडतं. जे वेगाचा रोध करून ठेवतात, शरीराचे जे नैसर्गिक जे वेग असतात त्याला जर थांबवलं ना तुम्ही, वात वाढतो बरं का. म्हणजे वेग त्याचा रोखून नाही ठेवलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे हा जर मार लागला किंवा अन्न खाल्लंय पचलं नाही, आम तयार झालाय तरी वात वाढतो, मार लागला तरी वात वाढतो. आणि अभोजनात म्हणजे तुम्ही जेवण जरी नाही ना केलं तरी तुमचा वात हा वाढत असतो. आणि हा वात मर्माघात झाला, एकशे सात मर्म आहे, सुश्रुतांनी एकशे सात मर्म सांगितलेत. म्हणजे तुम्हाला कळावं, हे मेंदू असेल, हे हृदय असेल, किडनी असेल, याला एकशे सात मर्म सांगितले सुश्रुतांनी. त्या एकशे सात मर्मापैकी कुठेही आघात झाला, तुम्ही मर्माघात शब्द ऐकला असेल, मर्माघात होणं म्हणजे त्याच्यावर जर घात झाला तरी तुम्हाला वात हा वाढत असतो. किंवा तुम्ही वेगवान वाहन चालवता त्यावरनं पडलात तरी तुमचा वात हा वाढत असतो. म्हणजे ही झाली वात वाढण्याची कारणं. आता लक्षणं काय दिसतात, ही झाली कारणं. मग आता लक्षणं शरीरामध्ये ही जर कारणं सातत्यानं तुमच्याबरोबर घडत गेली तर तशा पद्धतीची लक्षणं दिसायला लागतात. पहिलं लक्षण दिसायला लागतं, तुमच्या हाताच्या आणि पायाच्या बोटाचे जे सांधे आहेत ना ते जखडले जातात. तुमच्या हाडांमध्ये तोडल्यासारख्या वेदना व्हायला लागतात आणि सांधे अडखळतात, म्हणजे त्यांचा मुवमेंट, त्यांची हालचाल ही चांगल्या प्रॉपर होत नाही. तुमच्या अंगावर काटा यायला लागतो. अंगावर काटा उभा राहणं म्हणजे वात वाढल्याचं लक्षण असतं. प्रलाप, प्रलाप म्हणजे तुम्हाला बडबड सुटली आहे, तो जास्तीचा अनावश्यक बोलायला लागतो ना रुग्ण, तो तो प्रलाप असेल. म्हणजे लोमहर्ष, अंगावर काटा येणं, प्रलाप होणं म्हणजे बडबड करायला लागणं हे वात वाढल्याचं लक्षण असतं. हात, पाठ आणि डोकं जखडणं याला वात वाढणं म्हणतो. आणि खंजत्व, लंगडेपणा, पांगुळेपणा, कुबडेपणा यामध्ये वात वाढतो. आणि अनिद्रता, ज्याच्यामध्ये झोप, अशा रुग्णाला झोप येत नाही. म्हणजे डोकं असेल, नाक असेल, डोळे असेल आणि मान असेल किंवा हनुवटी असेल, याच्यामध्ये वाकडेपणा जर आला ना तर हा वात वाढला किंवा हे वाताचे आजार असतात. आणि या वात वाढल्यामुळं आणखीन एक नुकसान सर्वात मोठं काय होतं, म्हणजे तुमचं शिरो म्हणजे हे शरीर मान हे तर आखडतातच, पण शुक्र रज आर्तव नाश होतो. म्हणजे गर्भधारणा झाली असेल तर गर्भपात होण्याचा, वात बिघडला की गर्भपात होऊ शकतो. शुक्राचा शुक्र धातूचा नाश होतो. महिन्याला जी पाळी येते ती अनियमित व्हायला लागते आणि स्पंदन, तुम्हाला हातपाय लटलट व्हायला लागतात किंवा सुप्तता म्हणजे तुम्हाला मुंग्या यायला लागतात आणि हातपाय जड पडतात, जड. याला ही वाताची लक्षण आहेत. आणि सगळ्यात म्हणजे तोडल्यासारख्या वेदना हाडांमध्ये, अंगामध्ये तोडल्यासारख्या वेदना होतात, टोचल्यासारख्या वेदना होतात, त्या असह्य असतात. भ्रम होतो. काही काहीला झटके येण्याचे आजार असतात बघा, झटके येतात ना, झटका येणं, भ्रम, चक्कर ही आणि थकवा हे या वात वाढल्याची लक्षणं असतात. आता ह्या म्हणजे आता आतापर्यंत तुम्ही वात वाढण्याची कारणं समजून घेतली आहेत, वात कसा ओळखायचा ती लक्षणंही तुम्हाला माहीत झाली आहेत. आता आता यावर पाच सोपे आयुर्वेदिक उपाय काय आहेत. यातला पहिला उपाय म्हणजे स्नेहन. स्नेहन हा शब्द ऐकायला फार जड वाटला असेल. स्नेह म्हणजे प्रेम, तसं नाही, म्हणजे तेल, एक तर तूप, एक तर दूध, म्हणजे जेवढे स्निग्ध पदार्थ आहेत हे पोटातनं घेणं, त्याला अंतर्गत स्नेहन म्हणतो. आणि अंगावर बाहेरून तेल लावणे, तीळ तेल, खोबरेल तेल अंगावरती लावणे, चोळणे, मसाज करणे, याला अभ्यंग म्हणतो. म्हणजे स्नेहन अंतर्गत आणि बाह्य या दोन्हीनी तुमचा वाताचे जेवढे आजार आहेत ते कमी व्हायला लागतात. मग यामध्ये तीळ तेल वापरा, नारळ तेल वापरा, नारायण तेल वापरा, तुम्हाला जे तेल वापरायचं, फक्त स्निग्धता अवयवामध्ये म्हणजे शरीराच्या अंतर्गत आणि शरीराच्या बाहेर यावी, म्हणजे स्नेहन करावं. आणि स्वेदन म्हणजे स्वेदन म्हणजे वाफ देणे, गरम पाण्याची आंघोळ सुद्धा, स्टीम बाथ सुद्धा, पुटली स्वेद असेल तर ते सुद्धा, पुटली गरम करणे आणि गरम पाण्यात बुडून ज्याने पोटलीचा स्वेद देतो, किंवा तुम्हाला गरम कपड्यानं शेक देणं, त्याला सुद्धा आपण स्वेदन म्हणतो. आणि स्नेहन झालं, स्वेदन झालं, तिसरं म्हणजे आहार. आहारामध्ये एक लक्षात ठेवा, आहार हा वाताच्या गुणाच्या विरुद्ध पाहिजे. आता वाताच्या गुणाच्या विरुद्ध, पण वाताचे गुण तुम्हाला माहित पाहिजेत. मग वात कोणत्या गुणाचा असतो बरं? अहो, वात हा वृक्ष असतो. कसा असतो? कोरडा असतो. कोरडेपणा वाढला की समजून घ्यायचं वात वाढलाय, म्हणजे त्वचा फाटते, ओठ फाटतात, कुठं म्हणजे अंग खरबडीत होतं, याला याला म्हणतो वात वाढणे, म्हणजे रोक्ष वृक्षपणा, कोरडेपणा. दुसरा असतो शीत, म्हणजे थंड.
वाताचा गुणधर्म आहे वृक्ष, शीत आणि लघु म्हणजे हलका. वाताच्या गुणधर्माचा जो आहार असतो तो पचायला हलका असतो, वृक्ष म्हणजे कोरडा असतो आणि तो शीत म्हणजे थंड असतो. आता या गुणाच्या विरुद्ध आपल्याला आहार घ्यायचा असतो. कसा? म्हणजे एकंदरीत सात गुण आहेत, चरकाचार्यांनी सांगितलेले सात गुण आहेत वाताचे, पण आहाराच्या दृष्टिकोनातून सात कोणकोणते आहेत अगोदर ओळखून जाणून घेऊया. म्हणजे वृक्ष, शीत म्हणजे कोरडा, थंड, लघु, विशद, खर, सूक्ष्म आणि चल. म्हणजे वात अस्थिर असतो, विशद म्हणजे स्वच्छ असतो आणि तो अस्थिर असल्यामुळं मग या गुणाच्या विरुद्ध तुम्हाला ट्रीटमेंट करावी लागते. मग आहारामध्ये या गुणधर्माच्या म्हणजे तिसरा जो उपाय आहे यामध्ये आहार, आहारामध्ये मग काय वापरायचं तर आहारामध्ये वृक्षपणा जो कोरडेपणा आहे त्याच्या विरुद्ध म्हणजे स्निग्ध म्हणजे तूप, दूध, गहू, म्हणजे जेवढे तुम्हाला चरबीयुक्त पदार्थ आहेत, तेलकट पदार्थ आहेत ते तुम्हाला वापरायचे असतात म्हणजे आहारामध्ये. आणि तीन रस मधुर, आम्ल, लवण, म्हणजे मधुर म्हणजे गोड, आंबट आणि लवण म्हणजे खारट, या तीन गुणधर्माचा आहार तुमच्या जेवणामध्ये सेवनामध्ये असावा. म्हणजे तुमचा वात वात वाढतो बरं का, कशानं? कटू तिक्त कशाय म्हणजे तुम्ही कडू खाता म्हणजे तिखट खाता आणि तुरट तुरट पदार्थ तुमच्या जेवणात जर जास्त ठेवले तर तुमचा शरीरातला वात वाढत असतो. म्हणून पण एवढं लक्षात ठेवा, तिखट गुणधर्म आहे ना, तिखट हा तुमचं ॲसिड पित्त वाढवणारा असतो आणि तो त्यामुळं हलकेपणा वात वाढवतो. तुमचा कडू हा नेहमी काही काहींना शुगरवाले पेशंट असतात, कारले खूप दिवस घेतात किंवा जांभळाचे चूर्ण घेतात खूप दिवस, अशा लोकांमध्ये सुद्धा वात वाढतो. म्हणून आयुर्वेदिक औषधी घेताना फार दिवस घेतली आणि त्यामुळं आहारामध्ये वात त्या गुणामुळे वाढू शकतो. चौथं म्हणजे योग आणि प्राणायाम. योग आणि प्राणायाम हा तुमच्या शरीरातले जेवढे पाच वायू आहेत ना तो स्थिर ठेवतो. म्हणजे त्याचं स्थान म्हणजे कसं की जो तुमचा प्राणवायू आहे, प्राणवायूचं काम काय असतं, स्टीवन थुंकणे, शिंकणे, श्वास आणि जेवण हे तुमच्या प्राणवायूची कर्म आहेत. ती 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 प्रॉपर ठेवायची जर असेल तर तुम्हाला प्राणायाम करावा लागतो. प्राणवायूसाठी प्राणायाम. प्राणायामामध्ये काय करायचंय, प्राणायामामध्ये कोणताही करा, अनुलोम विलोम करा, भ्रमरी करा, आसनामध्ये सूर्यनमस्कार करा, वज्रासनामध्ये बसा, शवासन करा. पण ह्या प्राणायामामुळे पाचही वायू, म्हणजे उदान उदानाचं काम करतो. समान अग्नी, समान म्हणजे तुमचा जठराग्नी प्रदीप्त करणारा हा असतो समान वायू. उदान हा तुमचा ऊर आणि कंठामध्ये स्थान आहे, पण तुमचं बोलणं, आता मी जे बोलतोय वाक प्रवृत्ती म्हणजे तुमचं जे बोलणं आहे, तुमचा प्रयत्न आहे, तुमची ऊर्जा आहे, तुमचं बल आहे आणि तुमचं वर्ण आहे, हा त्या उदान वायूचं कर्म असतं. समान वायू तुमचा अग्नी चांगला ठेवतो. ज्याचा अग्नी चांगला तो निरोगी, ज्याला भूक लागते तो निरोगी असतो. आणि मग व्यान, व्यान हा सर्व शरीरामध्ये संचार करत असतो. व्यानाचं काय काम असतं तर सगळ्या गती, उमेश म्हणजे हे उन्मेष, डोळे उघडणे, झाप करणे, मी असे जर्क देतोय, म्हणजे गती, प्रसारण, आक्षेप, निमेष ह्या सगळ्या क्रिया व्यान करतो. आणि अपान जर काय काम करतो, अपानाचा प्रांतच असतो हा नाभीपासून खालचा प्रांत, म्हणजे वृषण, बस्ती किंवा मांड्या, वंक्षणस्थळ, गुदद्वार हे या अपान वायूचे स्थान असतं. आणि तो त्या ठिकाणी होणारे व्याधी म्हणजे हा अपान हा नीट राहिला तर तुमचं म्हणजे मूत्राशयाचे, तुमचे पोटाचे, तुमचे सगळे जेवढे काही म्हणजे शुक्र, आर्तव, गर्भ हे सगळ्या प्रक्रिया नॉर्मल होतात. म्हणजे प्राणायामाने आणि योगानं हे पाच वायूचे जे स्थान आहेत आणि ती कर्म आहेत ते प्रॉपर ठेवले जातात. म्हणून चौथा जो पर्याय उपवा उपाय जो आहे ना चौथा, तो म्हणजे योग आणि प्राणायाम. आणि पाचवा सगळ्यात शेवटचा तो म्हणजे औषधी. आयुर्वेदिक औषधीमध्ये या वातावरचं सगळ्यात मोठं औषध काय असेल तर तेल, वसा, मज्जा. अहो ही जी ना हे वातावरचं सगळ्यात मोठं औषध असतं. तेल हे उष्ण आहे कारण वायू हा शीत आहे, मग हे तेल त्या गुण विरुद्ध गुणधर्माचं आहे, त्या स्निग्ध आहे, वायू कोरडा आहे, म्हणून तेल हे त्यावरचं सगळ्यात उत्तम औषधी आहे. आणि दशमूलारिष्ट जर तुम्हाला वैद्यकीय सल्ल्यानुसार घ्यायचं तर दशमूलारिष्ट घ्या. जर तुमच्या म्हणजे वात जर कोष्टामध्ये जर अडकला तर तुमची मलबद्धता होते. तुम्ही त्रिफळा चूर्ण सुद्धा संध्याकाळी एक चमचा कोमट पाण्यात घेऊ शकता. तुम्ही अश्वगंधा चूर्ण किंवा तुम्ही शतावरी चूर्ण हे तुम्ही बळ वाढवणारे म्हणजे मधुर आम्ल रसाचे जे पदार्थ आहेत ते तुम्ही आहारामध्ये म्हणजे औषधी सुद्धा म्हणजे आयुर्वेदिक औषधी या रस वीर्य विपाक म्हणजे चवीनुसार, त्या शक्तीनुसार आणि पचल्यानंतर त्याचा होणारा विपाक यानुसार कार्य करत असतात. हे पाच उपाय. आज आपण वायू म्हणजे नेमकं काय असतं, वायू कोणत्या कारणाने वाढतो, त्याची शरीरात कोणती लक्षणं दिसतात आणि त्यावर आयुर्वेदिक पाच सर्वोत्कृष्ट म्हणावेत असे उपाय काय आहेत याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. ही माहिती खरोखर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.